प्रिय सभासद मतदार बंधू आणि भगिनींनो, आपणास सप्रेम नमस्कार. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित बुलढाणा, रजिस्टर नंबर 211 ची पंचवार्षिक निवडणूक सन 2024 ते 2029. Maharashtra State Electricity Workers Federation पुरस्कृत सहकार पॅनल. सहकार पॅनलचे अधिकृत, कार्यक्षम आणि लोकप्रिय उमेदवार. सर्वसाधारण राखीव मतदारसंघ अनुक्रमांक 3 चव्हाण अनिल मारुती, प्रधान तंत्रज्ञ मलकापूर. अनुक्रमांक 7 तांबे रमेश मुरलीधर, वरिष्ठ तंत्रज्ञ चिखली. अनुक्रमांक 8 दंदाले संतोष सुभाष, प्रधान तंत्रज्ञ बुलढाणा. अनुक्रमांक 9 भोजने श्याम श्रीराम, प्रधान यंत्रचालक नांदुरा. अनुक्रमांक 10 लोंढे विजय मारुती, वरिष्ठ तंत्रज्ञ धाड. अनुक्रमांक 11 शेळके पंजाबराव तुकाराम, प्रधान यंत्रचालक बुलढाणा. इतर मागास प्रवर्ग राखीव मतदारसंघ. अनुक्रमांक 1 चौरे विजय सीताराम, प्रधान तंत्रज्ञ बुलढाणा. भजक विमाप्र राखीव मतदारसंघ. अनुक्रमांक 1 जायभाय गजानन कडुबा, प्रधान तंत्रज्ञ देऊळगाव राजा. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघ. अनुक्रमांक 1 गव्हांदे संदीप सुभाष, वरिष्ठ तंत्रज्ञ डोणगाव. महिला राखीव मतदारसंघ. अनुक्रमांक 1 काटे सौभाग्यवती अर्चना नारायण, वरिष्ठ तंत्रज्ञ मेहकर. अनुक्रमांक 3 चिडे सौभाग्यवती हर्षा रवी, उच्चस्तर लिपिक बुलढाणा. आणि आपली निशाणी लक्षात असू द्या, छत्री. तुमची, आमची, आपल्या सर्वांची छत्री. आपल्या सोसायटीच्या प्रगतीसाठी आणि प्रत्येक सभासदाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सहकार पॅनलमधून आपल्या सेवेसाठी उभे आहोत. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, आदर्श नीतिमत्ता आणि दातृत्वाची परंपरा जपणारे सहकार पॅनलचे अधिकृत उमेदवार आपल्या सोसायटीच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध आहेत. चला एकत्र येऊया सोसायटीच्या प्रगतीसाठी, सहकार पॅनलला विजयी करूया. मतदान रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी, वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. मतदान स्थळ आहे पतसंस्था कार्यालय, चिखली रोड, बुलढाणा. धन्यवाद.
विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. धागे धागे जोडूया, विश्व नवे हे घडवूया. धागे धागे जोडूया, विश्व नवे.